रामकृष्ण हरी. आपण बघितलं की आषाढी आणि कार्तिकी वारीच्या वेळेस सर्व भाविकांना देवाचं अधिकाधिक दर्शन घे अधिकाधिक भाविकांना देवाचं दर्शन घेता यावं म्हणून देवाचे जास्तीत जास्त उपचार बंद केले जातात आणि यालाच पलंग निघणे असं म्हणतात. आषाढी वारी संपली की पुढे पौर्णिमेनंतर 4-5 दिवसांनी वद्यपंचमीच्या सुमारास चांगला दिवस बघून देवाचे हे उपचार पुन्हा सुरू केले जातात. या पूजेला प्रक्षाळ पूजा असं म्हणतात. या प्रक्षाळ पूजेचे दोन भाग आहेत. एक भाग म्हणजे वारीनिमित्त अस्वच्छ झालेल्या मंदिराची स्वच्छता करणं आणि दुसरा भाग म्हणजे देवाचा शिनवटा घालून देवाचे उपचार पुन्हा सुरू करणं. वारीच्या स्वच्छतेसंदर्भात म्हणजे या प्रक्षाळ पूजेच्या निमित्त सर्व देवाचं पूर्ण मंदिर धुवून काढण्यात येतं. वद्य चतुर्थीच्या रात्रीपासूनच मंदिर धुवायला सुरुवात होते आणि या दिवशी रात्री आजरेकर आंबेकर फडाच्या चौरे महाराजांतर्फे देवासमोर जागराचं भजन होतं. या दिवशी रात्री देवाच्या मागचा लोड काढला जातो, आईसाहेबांच्या मागचा तक्का काढला जातो आणि देवाचा शिनवटा घालवण्यासाठी देवाच्या पूर्ण अंगाला औषधी तेल लावून मर्दन केलं जातं, म्हणजे मसाज केला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचमीच्या दिवशी सकाळी देवाची नित्यपूजा झाली की येणारे सर्व भाविक देवाला लिंबू साखरेने चोळतात. देवाचा शिनवटा घालवण्यासाठी हे लिंबू साखर लावलं जातं. अर्थात सध्या मूर्तीची झीज होऊ नये म्हणून देवाच्या पायावर चांदीचं कवच ठेवून या कवचावर लिंबू साखर लावण्यात येतं. त्यानंतर सकाळी 11च्या सुमारास देवाचं पहिलं स्नान होतं. याला पहिलं पाणी असं म्हणतात. यावेळेस देवाचा पोशाख उतरवून देवाला अत्यंत तलम असं पांढरं धोतर आणि पांढरं उपरणं देवाच्या अंगावरून पांघरतात आणि त्यानंतर देवाच्या डोक्यावर उपरणं पांघरलेलं असतानाच उपरण्यावरून अत्यंत गरम वाफाळलेल्या कडक पाण्याने देवाला स्नान घातलं जातं. याला पहिलं पाणी असं म्हणतात. या स्नानाचा उद्देश देवाचा शिनवटा घालवणं हा असतो. हे पहिलं पाणी झाल्यावरती देवाला पूर्ण पोशाख करत नाहीत, तर देवाला फक्त धोतर नेसवून अंगावरती एक पंचा पांघरतात आणि हार घालून भाविकांच्या दर्शनाला सुरुवात होते. यावेळीस पंढरपुरातील काही भाविक देवाला नैवेद्य घेऊन येतात. याला पहिला नैवेद्य असं म्हटलं जातं. यानंतर दुपारी 2:30-3च्या सुमारास देवाची दुसरी पूजा केली जाते. याला दुसरं पाणी असं म्हणतात. यावेळेस पांडुरंगाला रुद्राचा अभिषेक केला जातो, तर रुक्मिणी मातेला पवमान अभिषेक केला जातो. यावेळेस गायीच्या शिंगातून पांडुरंगाला दुधाने अभिषेक घालण्यात येतो. हा अभिषेक झाल्यावरती देवाला उंची वस्त्र नेसवण्यात येतात आणि या दिवशी देवाला दागिने घातले जातात.
हा पोशाख पूर्ण झाला, आरती झाली की मंदिर समितीतर्फे महानैवेद्य होतो आणि हा महानैवेद्य झाल्यावरती पंढरपुरातील स्थानिक भाविकांचे नैवेद्य देवाला येतात आणि हे सर्व नैवेद्य आणि भाविकांचं दर्शन चालू असतं. या दिवशी रात्री 7 वाजता 15 दिवस बंद असलेली धुपारती होते. धुपारती झाल्यावरती रात्री शेजघरामध्ये शेजारती सुद्धा केली जाते. यानिमित्त देवाचे गादी, लोड, तक्के या सर्वांना नवीन खोळ शिवून हे देवाचं शेजघर सजवलं जातं आणि या दिवशी देवाची शेजारती होते. शेजारतीच्या वेळेस देवाला शिनवटा घालवण्यासाठी औषधी काढ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुळस, गवती चहा, बडीशेप, धणे, आलं, सुंठ अशा विविध औषधी वनस्पती पाण्यामध्ये उकळून त्याचा अर्क काढून हा काढा बनवला जातो. ह्या काढ्याचा नैवेद्य देवाला दाखवून हा काढा रात्रभर देवाच्या शेजघरात ठेवला जातो आणि या दिवसापासून देवाच्या सर्व उपचारांना सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी काकड आरती झाली की हा देवाचा काढा सर्वांना प्रसाद म्हणून वाटला जातो.